हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय कांदा आणि टोमॅटोची चटणी. तर त्याला तुम्ही भाजी पण म्हणू शकता, आमच्या इकडे चटणी बोलतात. तर कढई घ्यायची, कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये जिरं आणि मोहरी घालायची. ती तडतडली की मग कांदा घालायचा. जिरं मोहरी टाकल्यानंतर कांदा घ्याय घालायचा आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा म्हणजे असा थोडासा लालसर करायचा आणि नंतर त्यात टाकायचं लाल तिखट, हळद आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर मग वरून कापून त्यातलं बी काढ धुवून बी काढून घेतलेले टोमॅटो आहेत हे, ते टोमॅटो घ्यायचे, पूर्ण हलवायचे, मिक्स करायचं आणि वरून मीठ टाकायचं. मीठ टाकून मीठ मिक्स करून घ्यायचं. नंतर साखर टाकायची, त्याच्यावरून एक चम्मच साखर टाकायची आणि नंतर पूर्ण हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर. झाकण ठेवून मग थोडं सहा सात मिनटं ठेवलं की मग झाकण काढायचं आणि त्याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं, पूर्ण हलवून घ्यायचं आणि ते पाणी पूर्ण आटवून घ्यायचं. पाणी पूर्ण आटत आलं की मग वरून टाकायचं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि आपली कांदा आणि हलवून घ्यायचं काढून आणि आपली कांदा आणि टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तर तयार आहे आपली भाजी. तर भाजीला काय नसेल तर ही कांदा आणि टोमॅटोची चटणी एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.